नमस्कार. हा लेख कोणी लिहिला माहीत नाही, परंतु मला खूप आवडला म्हणून मला हा तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. चला तर मग. खूपदा असं वाटतं एकटेच आहे मी, आजूबाजूला सगळे जण दिसतात, अगदी तो असो अथवा तीही असते समोर, पण आपली व्यक्ती समोर असूनही का समजून घेता येत नाही एकमेकांची मनं? किती स्वप्न रंगवतो ना आपण. लग्नाआधी मी माझ्या लाईफ पार्टनरशी असे वागेन, तसे वागेन, त्याला सगळंच काही शेअर करेल, आपली सुख दुःख सांगेल. आयुष्यात कितीही आणि कशाही घडामोडी घडल्या तरी मी खंबीर असेल, कारण मला माझ्या हक्काचा माणूस मिळालेला आहे याच भ्रमात राहतो. खरं तर ना ही कन्सेप्ट खूप सुरेख आहे, खूप छान आहे कन्सेप्टच, कारण प्रत्यक्ष हे होत नाही किंवा फार कमी होतं किंवा कठीण असतं. एखादी व्यक्ती बोलून दाखवत नसेलही तरी चालेल हो, पण निदान त्याच्या वागण्यातून तरी तसं जाणवायला हवं आपण त्या व्यक्तीसाठी खास आहोत हे. मग का असं आयुष्य जगतोय आपण अगदीच मिळमिळीत? तसंही इथे प्रत्येकालाच एकटंच यायचं आणि एकटंच जायचं आहे, पण त्या प्रवासात एकमेकाची सोबत असेल तर किती छान जातं ना आयुष्य, आणि जगण्यात वेगळीच मजा येईल नाही का? मी असा विचार करते, जे मला जाणवते ते त्यालाही जाणवत असेल का? पण माहीत नाही. कधीतरी असं वाटतं की तू माझ्यासोबत असावंस, दिवसभराच्या घडामोडी तू मला सांगाव्या, मलाही कधी विचारून बघावं, मग आज दिवसभरात काय केलंस? पण नाही, हे शक्य नाही, तू फार बिझी आहेस ना. मग हे असे मिळमिळीत आयुष्य का जगतोय आपण, हाही प्रश्न पडतोच कधीतरी. आपल्या पिलांनी काय केलं? कधीतरी तू म्हणावंस, बस ना जरा जवळ, आपण जरा गप्पा मारू, काही क्षण एकट्यात घालू, माझं काही चुकलं तर तू सांग ना, सांग मला, मला मला तसं काही असेल तर मी सांगेन. कधी बाहेर जाऊन फिरून येऊ, आणि तेही जमत नसेल तर अगदी शतपावलीच्या निमित्ताने थोडा वेळ सोबत घालू. असो, एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षा तरी किती ठेवाव्यात आणि स्वतः सांगूनही किती सांगणार ना? आणि खरं तर हे सांगण्याची गरजच का पडावी की माझ्याशी बोल, मला दिवसातून थोडा वेळ दे तुझा. खरं तर हे खरंच हास्यास्पद वाटतं हे बोलणं. मी माझी स्वतःसोबत मात्र खुश आहे का? आणि कधीपर्यंत वाट पाहायची आपण? आणि कोणासाठी? ज्या व्यक्तीला आपल्यासाठी वेळच नाही त्यासाठी, की ज्याला आपण त्यांच्यासोबत असल्याचा फरकच पडत नाही किंवा महत्त्वच कळत नाही त्यांच्यासाठी मला बरेचदा तुला सांगावंसं वाटते, आयुष्य जगणे म्हणजे फॉर्मॅलिटी नव्हे रे. एकमेकांच्या गरजा पूर्ण केल्या आणि सर्व आणून दिलं की झालं. मनाची समजूत घालणे तेवढंच महत्त्वाचं असते. नाराज नाही आहे रे मी तुझ्यावर, कारण तो हक्कच मला नाही. माहीत आहे मी माझी समजूत मलाच घालावी लागेल. मला तर हेवाही वाटत नाही आता कुणाचा. प्रत्येकजण त्यांच्या परीने त्यांच्या आयुष्यात खुश असतात तरी माहीत नाही. पण खरं, अगदी खरं सांगू, मी जेव्हा कुणालाही एकमेकाच्या सोबतीने बघते ना, प्रेमाने भांडताना, एकमेकाची थट्टा मस्करी करताना, तेव्हा खूप चांगली फिलिंग येते मला. एक वेगळंच आनंद मिळतो मनाला. आपली नाही जमलं पण इतर लोक तरी सुखाने राहू देत. असो, बरेच काही साठवून होतं मनात. आता व्यक्त झाल्यासारखं वाटतंय. तुझ्यापर्यंत नसतीलही पोचल्या माझ्या भावना, पण ही मनबोली माझ्या एकटीची नाही रे, तर माझ्यासारख्या असंख्य मित्रमैत्रिणीची आहे. हा संवाद तुम्हाला तुमच्याही मनातील आहे का? आणि असेल तर मला नक्की कळवा. Thank you.